विधानसभेला तिकडच्या बाजूने देवेंद्र फळ अजित पवारांच्याकडून नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झालेले त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेले दिसते म्हणजे थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं असा त्याचा अर्थ आहे आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करते आहे असं आता चित्र समोर येत आहे